प्रत्यक्ष कुस्ती झाल्यानंतर तांत्रिक समितीचे प्रमुख, शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक, अतिशय सुंदर असं विश्लेषण नियमांचं आणि डावांचं प्राध्यापक दिनेशजी गुंड सर. आजपर्यंत माईक चालू राहील, सर्वांनी सहकार्य करा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. स्वतः एक उत्कृष्ट पैलवान असलेले व सध्या पोलीस दलात पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी सेवा बजावत असलेले पैलवान प्रल्हादजी गीते साहेब यांचे देखील आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
पप्पू एक मिनिट. चला, पाहुण्यांना विनंती, व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. मधले सगळे पाहुणे.
जोपर्यंत मॅटच्या जवळचे कुस्ती लावण्यासाठी आलेले पाहुणे वर जात नाही तोपर्यंत मॅटवरती कुस्ती सुरू होणार नाही.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे, तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये चला आणि विजय शिंदे वाशिम ताबडतोब निळ्या पट्टीमध्ये चला.
शरदजी घोडपे व अमोलजी गेरंगे यांना विनंती आहे की
हे पहा, जोपर्यंत आम्हाला मॅटचा आकडा रिकामा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या सुरू होणार नाहीत. मी आयोजकांना विनंती करतो, जोपर्यंत आम्हाला मॅटचा आकडा रिकामा होत नाही तोपर्यंत आम्ही कुस्त्या सुरू करून देणार नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये भूषण कुंभार गोंदिया हे पैलवान.
राकेश पाटणेकर मुंबई शहर लालपट्टी, लक्ष्मण निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन काळे सोलापूर जिल्हा विजयी.
विजयसिंह चोरमले लाल कास्टमध्ये, मयूर शाह मोरे सांगली निळ्या कास्टमध्ये चला.
चालू कुस्तीनंतर चेतन शेळके अहिल्यानगर लालपट्टीमध्ये यायचं आहे. पियुष शिरसाट अकोला निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. 70 किलो माती विभाग.
माईकवर कंट्रोल करा.
विजयसिंह चोरमले पुणे जिल्हा हात वरती करा विजयसिंह आणि मयूर शाह मोरे कुस्तीला प्रारंभ होतोय.
बेलापूर येथून आलेले वस्ताद राजेंद्र दत्ता शिंदे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
इकडे स्टेजवर 2-3 खुर्च्या बघा घ्या बरं. विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित आहेत पैलवान अजिंक्य नितीनदादा जगताप यांचे देखील आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. माती आकडा क्रमांक 1 वरती आणि खडसपूर इथून आलेले वस्ताद भारत भोसले यांचे देखील सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे वाशिम निळीपट्टी विजय अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. चला
प्रेक्षणीय कुस्ती करून विजय संपादन केला विजयने.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला. ताबडतोब माती आकडा क्रमांक 1 वरती.
चालू कुस्तीनंतर धनाजी कोळी नंदुरबार रेड काशो विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू काशो.
चालू कुस्तीनंतर दत्तात्रय बेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये आकडा क्रमांक मॅट क्रमांक 1 वरती या आणि गणेश शेटे अहिल्यानगर मॅट क्रमांक 1 वरती या ब्ल्यू कास्टूमध्ये.
आपल्याला
74 किलोची रिपॅचेस होणारे पैलवान दोन्ही नोंद घ्या. गणेश शेटे हात वरती करा. गणेश शेटे, दत्तात्रय मेटे हात वरती करा.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये चला आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
सागर हिवराळे बुलढाणा लाल कास्टूमध्ये हात वरती करा. सागर हिवराळे.
गणेश पाटील धुळे.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड हात वरती करा. शेखर शिंदे.
आपल्याला संपूर्ण स्पर्धेदरम्यान स्नॅक्सची उपलब्धता करून देणारे चौपाटी कडेवाडा शाखा मार्केट यार्डचे प्रोप्रायटर शिवतेजी भागानगरे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
चालू कुस्तीनंतर चैतन्य शेळके अहिल्यानगर आपण चला. संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण जाधव धाराशिव निळपट्टी विजयी झालेला आहे.
चालू कुस्तीनंतर
लोकमतचे कार्यकारी संपादक सुधीरजी लंके साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, सहर्ष असं स्वागत करतो.
गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि रोहन पवार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
त्याचप्रमाणे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर याही या कुस्ती स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिल्यात, त्यांचंही मी सहर्ष असं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अहिल्यानगर शहराच्या महिलांच्या अध्यक्षा रेश्माताई आठरे याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचंही सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष आशाताई निंबाळकर यांचंही सहर्ष असं स्वागत. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी याही उपस्थित राहिल्या, सर्वांचंही मी मनापासून स्वागत करतो. नगरसेवक सुनीलजी त्रिंबके,
चैतन्य शेळके धाराशिव,
दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या. रूपचंद शेटे
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे
वीर सिरसाट.
अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये.
आमदार अरुण काका जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात त्यांचं सहर्ष असं स्वागत करायचंय.
गणेश शेटे अहिल्यानगर पहिला पुकार. अहिल्यानगर टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. रोहन पवार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि प्रवीण बचे जळगाव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अहिल्यानगर टीम मॅनेजर नोंद घ्या. गणेश शेटे 74 किलो रिपॅचेसची कुस्ती आहे. गणेश शेटे दुसरा पुकार.
NIS कुस्ती कोच शबनमजी शेख कर्जत.
65 किलो वजन गटाची ब्रॉन्झ पदकाची लढत आकाश डांगरे बीड लाल कास्टूमध्ये, आर्यन पाटील कोल्हापूर शहर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक 1च्या जवळ तयार होऊन थांबायचंय. 65 किलोची दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये, किरण सत्रे सोलापूर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक 1 वरती होणार.
NIS कुस्ती कोच शबनम शेख कर्जत यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर विनायक राऊत कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण यायचा. हर्षद फडतरे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण यायचा. 70 किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक 2 वर.
गणेश शेट्टी अहिल्यानगर तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद. दत्तात्रय बेटे यांना पुढे.
हॅलो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं बजरंगबली साक्षात या स्पर्धेला हजर आहे. शरण शरण जे हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा व्यासपीठा.
चेतन शेळके अहिल्यानगर विजय झालेला आहे.
एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करायचा. सर्वांनी हात वर करा प्रेक्षक मंडळी. बोलो बजरंगबली की. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळती पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव मी पण बाजूला जरा हात वर करा. जे जे हात वर करणार नाही त्यांना माहिती आहे काय होतं. हात वर करा. बोलो बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. प्रभू सिया रामचंद्र की. बजरंग बली की.